डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा नाशिकरोडला प्रचंड जल्लोष, भीमसैनिकांचा जनसागर. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती नाशिक रोड आणि परिसरात प्रचंड उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीच्या निमित्तानं जल्लोषात सायंकाळी निघालेल्या मिरवणुकीत अनेक चित्ररथ सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती नाशिक रोड आणि परिसरात दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षीसुद्धा जयंतीचा उत्साह अमाप होता. परिसरातील जेल रोड, दशक पंचक, नेहरू नगर, उपनगर, देवळाली गाव, विहितगाव, सिन्नर फाटा, शिंदे पळसे, चेहडी, एकलहरे, सामनगाव, बिटको चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, सुभाष रोड या सर्वच भागात जयंतीनिमित्त परिसर सुशोभित करण्यात आला होता. जयंतीनिमित्त सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे मध्य प्रदेशातील महू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मस्थळाचा देखावा उभारण्यात आला होता. देखावा बघण्यासाठी नागरिकांची प्रचंड अलोट गर्दी झाली होती. दरम्यान रविवारी रात्री 12 वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं भीमसैनिक जमले होते. रात्री 12 वाजेच्या सुमारास अभिवादन करण्यात आले. सोमवारी दिवसभर आंबेडकर प्रेमी आणि भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक येथे अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. सायंकाळी नाशिक रोड परिसरातील विविध मंडळांच्या वतीनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत विविध देखावे असलेले चित्ररथ सहभागी झाले होते. त्यामध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीसह राहुल मित्रमंडळ, सम्यक मित्रमंडळ, त्रिशरण मित्रमंडळ, भारतरत्न सांस्कृतिक कला क्रीडा आणि मित्रमंडळ, पेंढारकर कॉलनी मित्रमंडळ, आम्रपाली मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, आतिश मित्रमंडळ आदी मंडळे सहभागी झाले होते. या मिरवणुकीत सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, मनोहर जाधव, राहुल पगारे, विजय पवार, संजय भालेराव, भारत निकम, रामबाबा पठारे, समीर शेख, अमोल पगारे, हरीश भडांगे, शेखर भालेराव, सनी वाघ, दिनेश दासवाणी आदींसह भीमसैनिकांचा जनसागर जयंती साजरी करण्यासाठी जमला होता. मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, शहर वाहतुकीचे पोलीस निरीक्षक सुभाष पवार यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रात्री मिरवणुकीमुळे नाशिक रोडच्या रस्त्यावर गर्दी झाल्यानं वाहतूक दुसऱ्या मार्गे वळविण्यात आली होती.